लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पिशोर येथील हिराजी महाराज यांच्या यात्रेला सुरुवात. बातमी आहे कन्नड येथून. कन्नड तालुक्यातील पिशोर येथील जागृत ग्रामदैवत श्री हिराजी महाराजांच्या यात्रेला रविवारी गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी सुरुवात झाली आहे. हिराजी महाराज बाबाचे वारस अनुयायी येथे सेवा करत असतात. या यात्रेत बारागाडी ओढून नवस फेडण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रा उत्साहात भरली. यात्रेत मनोरंजनाचे कार्यक्रम, रहाट पाळणे, झुला असे खेळण्याचे प्रकार, पूजा प्रसादाची, खाद्यपदार्थांची आणि इतर साहित्य विक्रीची दुकाने लावण्यात आली. दरवर्षी ही यात्रा अतिशय उत्साहात साजरी करण्यात येते. घरोघरी गुढ्या उभारून तोरण बांधले जाते. नवीन कपडे परिधान करून नववर्षाचे स्वागत करत एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. पिशोर येथील मंडळी हा सण फारच आनंदात साजरा करतात. यावर्षी प्रथमच गावामध्ये संपूर्ण यात्रेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. शिवाय पोलीस यंत्रणेचे यात्रेवर विशेष लक्ष असणार आहे. विशेष म्हणजे ही यात्रा पंधरा दिवस चालत असते. पंधरा दिवशी कुस्त्यांची दंगल होत असते. या यात्रेसाठी नोकरीनिमित्त बाहेरगावी गेलेले तरुण, लग्न होऊन गेलेल्या लेकीबाळी आपल्या कुटुंबासह येतात. परिसरातील मित्र, नातेवाईक मंडळी मोठ्या संख्येने दरवर्षी उपस्थित राहतात. जागृत ग्रामदैवत म्हणून हिराजी महाराजांच्या यात्रेची अनेक वर्षांची परंपरा आहे.
अशोक धोट. आम्ही बाबाकडे बऱ्याच दिवसापासून येतो आणि आम्हाला बाबाचा म्हणजे खूप मोठा आशीर्वाद लाभलेला आहे. त्यामुळे आम्ही बऱ्याच दिवसापासून ही जत्रा चालू आहे आणि त्यामुळे आम्ही हा मोठा कार्यक्रम केलेला आहे. खूप मोठा अनुभव आलेला आहे. आम्ही मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये आमच्या पेशंटला दाखवत होतो, तरी पण आम्ही सी टी स्कॅन केला, एम आर आय केला, सगळे रिपोर्ट नॉर्मल यायचे, कुठंच आम्हाला गुण आला नाही. पण आम्ही बाबाजीचे पाय धरले तर आम्हाला इथं शंभर टक्के गुण आला आणि आमचा पेशंट एकदम ओके झाला. त्यामुळे बाबावर आमची श्रद्धा आहे आणि वर्षानुवर्ष आम्ही पण येणार. तुम्ही बोला.
बोला.
बाबाजीचा आशीर्वाद आम्हाला पावला होता. बाबाजीचं चांगली गोष्ट आहे.
त्याच्यानंतर आमच्या गावात आम्ही सत्कार करू बा.
हा, आणि आम्ही कंटिन्यू येत राहू.
कंटिन्यू येत राहू या जत्रा.
हा. आमचं बाबाचं मस्त पावला, आम्ही पाय पडलो, सगळं पावलंय. आम्ही याच वर्षी आलो, आमचं पहिलंच वर्ष आहे आणि आम्ही याच्या अगोदर आम्हाला काही एवढं माहिती नव्हती, पण आम्हाला अशीच माहिती मिळाली. त्यामुळे आम्ही बाबाजीकडे आलो तर आम्हाला दोन तीन याच्यामध्येच बा पहिल्या वेळेस आलो तर पन्नास टक्के आमच्या पेशंटला गुण आला. त्याच्यानंतर आलो तर लगेच आमचा पेशंट व्यवस्थितपणे बरा झाला. आणि बाबाजीने फक्त आम्हाला सांगितलं यात्रेला यायचं. आम्ही त्याच्यानंतर आलो नाही, डायरेक्ट आम्ही यात्रेला आलो आणि एवढा मोठा सोहळा पाहून खूप आनंद झाला. खूप आनंद झाला.
ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.